yawal शहरातील बाबूजीपुरा भागात एका सहा वर्षीय बालकाची निर्घृण हत्या करून त्याचा मृतदेह एका नराधमाने जाळला होता. ही घटना उघडकीस आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात gunha दाखल करण्यात आला होता. तेव्हा या घटनेच्या निषेधार्थ सोमवार दिनांक आठ september रोजी बाबूजीपुरा भागातून सर्वधर्मीय बांधवांच्या सहभागाने मूक मोर्चा काढण्यात आला आणि yawal तहसीलमध्ये निवेदन देण्यात आले. या निवेदनातून संबंधित नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी, खटला जलदगती न्यायालयात चालवावे अशी मागणी करण्यात आली. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील बाबूजीपुरा भागात पाच वर्षीय बालक हन्नान खान याची हत्या त्याच्याच शेजारी राहणाऱ्या शेख शाहिद शेख बिस्मिल्ला वय बावीस वर्ष या तरुणाने केल्याचे शनिवारी उघडकीस आले होते. दरम्यान या लहानशा बालकाची निर्घृण हत्या या नराधमाने केली, तेव्हा या नराधमाला पोलिसांनी अटक केली आहे आणि त्याला पंधरा सप्टेंबरपर्यंतची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ व सदर नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी, खटला जलदगती न्यायालयात चालवावा या मागणीकरिता तसेच या खटल्यासाठी प्रसिद्ध वकिलाची नेमणूक व्हावी यासाठी हिंदू मुस्लिम समाज बांधवांनी एकत्र येत येथील बाबूजीपुरा भागातून थेट सातोद रस्त्यावरील तहसील कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढला आणि मागणीचे निवेदन तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे देण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व माजी नगराध्यक्ष अतुल पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष shekhar पाटील, हाजी इक्बाल खान, नसीर खान, अताउल्ला खान, सैफुल्ला खान, माजी उपनगराध्यक्ष शेख असलम शेख नबी यांनी केले होते. शहरातील सर्वधर्मीय बांधवांनी एकत्र येत बाबूजीपुरा येथून या मूकमोर्चाला सुरुवात केली. या मूकमोर्चामध्ये आमिर खान, वसीम खान, अब्दुल करीम, अब्दुल रज्जाक, निजामुद्दीन, कुतुबुद्दीन, विलास कुंभार, सचिन कुंभार, दीपक कुंभार, मधुकर कुंभार, गोकुळ भोई, सुधाकर कुंभार, सुनील कुंभार, शरीफ तडवी, दानिश पिंजारी, विजय पंडित, हुसेन तडवी, विजय मंदवाळे, पराग सराफ, अनिल चौधरी, नरेंद्र शिंदे, हाजी शेख फारूक सह सर्वधर्मीय बांधव मोठ्या संख्येत होते. या प्रसंगी तहसीलदारांना निवेदन देऊन माजी नगराध्यक्ष अतुल पाटील व shekhar सोपान पाटील यांनी या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी, जलदगती न्यायालयात खटला चालवावा व प्रसिद्ध वकीलची नेमणूक करण्यात यावी अशी मागणी केली.
yawal येथील हन्नान खान या बालकाचा निर्घृण खून करण्यात आला आहे आणि त्यासंबंधी आपण आज सर्व शहरातील सर्व समाजातर्फे माननीय तहसीलदार मोहनमाला नाझीरकर मॅडम यांना आपण निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आपलं निवेदन मी आधी आपल्याला वाचून दाखवतो. प्रति महाशय तहसीलदार सो yawal, विषय yawal येथील मोहम्मद हन्नान याच्या हत्येप्रकरणी जलद गती न्यायालयात चालवण्याबाबत. महोदय, आम्ही खालील सह्या करणारे आपणास निवेदन करतो की दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी yawal येथील मोहम्मद हन्नान हा बालक शहरातून अचानकपणे बेपत्ता झाला होता. मात्र दुसऱ्याच दिवशी बालकाचा मृतदेह घराशेजारी राहणाऱ्या शाहिद खलिफा याच्या घरात जळालेल्या अवस्थेत सापडला होता. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीस अटक केलेली असून खालील प्रकार हा जादूटोण्याचा प्रकरणातून किंवा अनैसर्गिक अत्याचारातून घडला आहे का याबाबत सखोल चौकशी करावी व आरोपी जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी अशी जनभावना आहे. वरील प्रकरणाची सुनावणी आरोपपत्र दाखल केल्यानंतर तात्काळ जलदगती न्यायालयात घेण्यात यावी व या प्रकरणी प्रसिद्ध सरकारी वकील यांची नेमणूक करून आरोपीस फाशीची शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करावी अशी आमच्या सर्वांची जनभावना आहे आणि आपण ही जनभावना आपल्या वरिष्ठ लेवलवरती कळवण्यात यावी असं निवेदन आपण सर्वांच्या स्वाक्षरीने माननीय तहसीलदार यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत.
ते सर्व yawal शहरातील सर्व धर्मीय बंधू भगिनी आणि मित्रांनो, पाच september या दिवशी आपल्या शहरातील बालक मोहम्मद हन्नान हा अचानकपणे गायब झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी दुर्दैवाने त्याचा मृतदेह त्याच्या घराच्या शेजारी राहणाऱ्या खलिफा नावाच्या व्यक्तीच्या घरामध्ये सापडला. खरं म्हणजे ही घटना ज्यावेळी yawal शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि शहरातली जनभावना अत्यंत तीव्र त्या ठिकाणी झाली. हजारोच्या संख्येने या शहरामधले नागरिक ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी धावून गेले आणि खरं म्हणजे एक सहा वर्षाचा बालक आणि त्याची त्या ठिकाणी हत्या झाली आणि त्याचा मृतदेह त्या ठिकाणी जाळून टाकण्यात आलेला होता. म्हणजे अत्यंत सैतानाला देखील लाजवेल असं कृत्य त्या ठिकाणी त्या नराधमाने केलेलं आहे. अनेक प्रकारचे प्रवाद या ठिकाणी शहरामध्ये चर्चिले जात आहे. कोणी म्हणताय की अनैसर्गिक कृत्याच्या माध्यमातून या ठिकाणी याचा खून झाला का, कोणी म्हणताय जादूटोण्याच्या माध्यमातून याचा खून झाला का, असे वेगवेगळे संशयाचं धुकं या शहरामध्ये पसरलेलं आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला या ठिकाणी या निवेदनाच्या माध्यमातून तालुक्याचे दंडाधिकारी माननीय तहसीलदार यांना आम्ही विनंती करणार आहे की आपण पोलिसांना या दोघं अँगलने या ठिकाणी या घटनेचा तपास झाला पाहिजे. या घटनेमध्ये केवळ एकाच आरोपीला काल पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये अन्य लोक आणखी सहभागी आहे का? एकटा व्यक्ती असं कृत्य करू शकतो का? आणखी जे जे लोक याच्यामध्ये सहभागी झाले असतील त्याच्या संदर्भामध्ये प्रशासनाने संवेदनशील राहून या परिवाराला न्याय द्यावा. हा विषय एखाद्या परिवारापुरता, एखाद्या समाजापुरता किंवा धर्मापुरता मर्यादित नाही. ज्यावेळी या बालकाचा मृत्यू झाला असं या शहरामध्ये घडलं, त्यावेळेस सर्व धर्मीय लोकांनी या शहरामध्ये घटनेचा निषेध व्यक्त करून हळहळ व्यक्त केलेली आहे. खरं म्हणजे अनेकांच्या घरामध्ये बालकाच्या जाण्यामुळे चूल पेटलेली नाही, इतकी संवेदना या शहरातल्या लोकांची या बालकाच्या कुटुंबाप्रती आहे. आणि म्हणून सर्व लोकांनी मिळून काल असं ठरवलं होतं की या ठिकाणी मूकमोर्चा शांततेच्या मार्गाने आपण तहसील ऑफिसर या ठिकाणी हजारोच्या संख्येने आणू. मात्र पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार आणि विनंतीनुसार या शहरातली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे म्हणून पोलिसांच्या शब्दाला आम्ही या ठिकाणी मान देऊन या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा हजारोच्या संख्येने मोर्चा न करता या ठिकाणी पन्नास शंभर लोक येऊन आम्ही या ठिकाणी प्रमुख लोकांनी येऊन माननीय तहसीलदार यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आमचं प्रशासनाला या ठिकाणी सांगणं आहे की या संदर्भामध्ये उज्ज्वल निकम सारखा प्रसिद्ध वकील जो या जळगाव जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये काम करत असेल, या व्यक्तीला न्याय देण्याच्या संदर्भामध्ये, मैताला न्याय देण्याच्या संदर्भामध्ये नियुक्त झाला पाहिजे. खरं म्हणजे चार्जशीट म्हणजे आरोपपत्र दाखल करणे नव्वद दिवसाच्या आत करावं लागतं, परंतु या प्रकरणामध्ये विशेष टीम या ठिकाणी लावून नव्वद दिवसाच्या आत या ठिकाणी आरोपपत्र दाखल करून जलदगती न्यायालयामध्ये वर्षभराच्या कालखंडामध्ये या ठिकाणी या केसचा निकाल लागून जो आरोपी आहे, जो नराधम आहे, त्याला मदत करणारे जे जे लोक आहे या साऱ्यांना या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी भावना आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. आमच्या भावना मान्य तहसीलदार साहेब यांनी आजच्या आज महाराष्ट्र शासनाला कळवून या प्रकरणी आम्हाला दिलासा देण्याचा प्रयत्न करावा असं विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
दोन हजार पंचवीस रोजी yawal येथील हन्नान खान या बालकाचा निर्घृण असा खून करण्यात आला आहे आणि त्यासंबंधी आपण आज सर्व शहरातील सर्व समाजातर्फे माननीय तहसीलदार मोहनमाला नाझीरकर मॅडम यांना आपण निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आपलं निवेदन मी आधी आपल्याला वाचून दाखवतो. प्रति महाशय तहसीलदार सो या नाम याच्या हत्येप्रकरणी जलद गती न्यायालयात चालवण्याबाबत महोदय, आम्ही खालील सह्या करणारे आपणास निवेदन करतो की दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी yawal येथील मोहम्मद हन्नान बेपत्ता झाला.
yawal शहर का सबसे अच्छा और सबसे सस्ता टेंट अलीजा टेंट हाउस yawal. हमारे यहाँ शादी, वालिमा, बर्थडे पार्टी सभी प्रकार के ऑन ऑर्डर लिए जाते हैं. साथ ही आपको बीस परसेंट डिस्काउंट भी मिलेगा. तो देर की इस बात की, आज ही अपने प्रोग्राम का ऑन ऑर्डर करें. ऐसी सर्विस आपको कहीं नहीं मिलेगी. अलीजा टेंट हाउस, एड्रेस बाबा नगर, yawal.
तो देर किस बात की, आज ही हमसे कांटेक्ट करें. सैयद कुर्बान भाई, सैयद फारूक भाई.